छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय व महिला अभ्यासिका तसेच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. मालेगाव, दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा ते सात दरम्यान या तिन्ही वास्तूंचे व नव्याने तयार झालेल्या मोसमपूल एका मार्गिकेचे लोकार्पण माननीय नामदार दादाजी भुसे, पालकमंत्री नाशिक यांचे हस्ते व आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल, मनपा आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडला. सर्वप्रथम मोसमपूल मार्गिका, नंतर शिवतीर्थ परिसर सुशोभीकरण, त्यानंतर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय व महिला अभ्यासिका आणि सर्वात शेवटी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा लोकार्पण सोहळा पार पडला. या सर्व कार्यक्रमांना स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी करून या सर्व सुवर्णक्षणाचे साक्षीदार झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा कार्यक्रमासाठी देशाच्या विविध भागातून आलेले भंतेजी यांनी धार्मिक उद्घोषात या कार्यक्रम पार पाडला. यावेळी समुदायास संबोधन करताना पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले की, आज खऱ्या अर्थाने मालेगावकरांच्या तीन पिढ्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचे आभार मानतो. त्यांनी या तिन्ही वास्तू आणि विकासकामांसाठी मालेगावकरांना मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून दिला. आता मालेगावकरांची जबाबदारी आहे की या सर्व वास्तूंचे पावित्र्य जपून एकात्मतेचे दर्शन घडवावे. मालेगावकरांसाठी आज भाग्याचा दिवस असून एकाच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय व महिला अभ्यासिका आणि तीस वर्षांपासून प्रतीक्षित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या सर्व महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला दिशा देणाऱ्या महामानवांचा वास्तू आज लोकार्पण होत आहे. या कार्यक्रमात सर्व पक्षीय नेते, शिवप्रेमी नागरिक, फुले प्रेमी जनता आणि आंबेडकरवादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांच्या उत्साहाने सोहळा भव्यदिव्य झाला. या तीनही ठिकाणी जल्लोषात आतिषबाजीने सोहळा लक्षणीय ठरला. उपस्थित सर्वांचे आभार नामदार.